हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही तांब्या पितळाची भांडी कशी साफ करायची अगदी घरच्या घरी ते पाहणार आहोत. तर पाहू शकता किती खराब झालेली आहे. आणि आता आपण ही कोणतंही मार्केटमधून सामान न आणता एक खास सिक्रेट फॉर्म्युलानं हे पूर्ण भांडे क्लीन करणार आहोत. तर नंतर पण मी दाखवणारच आहे किती क्लीन झालेले आहेत. तर तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी चिंच घेतलेली आहे, पाहू शकता जुनी चिंच आहे. तर ही चिंच घेतली ना आपल्याला प्लॅस्टिकच्याच भांड्यात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. चिंच डीप होईल इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि साधारण 10 ते 15 मिनिट ही चिंच अशीच ठेवायची आहे, मुरून घ्यायची आहे आपल्याला पूर्ण चिंच. आता आपण 10 ते 15 मिनिटानंतर पाहूयात. तर इथे 10-15 मिनिट झालेले आहेत आणि आपली चिंच ही व्यवस्थित मुरलेली आहे, पाहू शकता. तर आता आपण ह्या चिंचेने हे पूर्ण भांडे क्लीन करून घेणार आहोत. खूप सहज होतात, कुठलंही आपल्याला मार्केटमधून काहीही विकत आणण्याची गरज नाही. तर सर्वात अगोदर आपल्याला फक्त चिंच लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. थोडंसं रगडलं की लगेच आपले भांडे क्लीन होतात. तर मी थोडंसं याच्यामध्ये फरक दाखवते. तर हे आपण थोडंसं रगडलं होतं, तर मी आता हे कपड्याने पुसून दाखवते. पाहू शकता लगेचच्या लगेच किती क्लीन झालेलं आहे. हे साईडनी पाहू शकता आणि इथे पाहू शकता किती आपलं भांडं क्लीन झालेलं आहे. तर परत आपण थोडंसं रगडून घेऊयात. तुम्हाला रगडतानाच दिसू शकते, पाहू शकता इथे, हे पाहू शकता. तेव्हाच बिलकुल मेहनत घ्यायची नाही, हलक्या हाताने रगडायचं आहे. हे पाहू शकता खालची साईड आणि ही एकदा मी पुसून दाखवते. इथे मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही, पाहू शकता मागची साईड आणि पुढची साईड. तर असंच मागच्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं रगडून घ्यायचं आहे, हलक्या हाताने रगडायचं आहे, बिलकुल आपल्याला मेहनत वगैरे करायची नाही. तर व्यवस्थित सगळीकडून रगडल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनिट हे भांडं असंच ठेवायचं आहे, जेणेकरून कुठं जर थोडेफार डाग राहिले असतील तर ते व्यवस्थित निघतात. तर समोरच्या साईडने पण थोडं लावून घेऊयात. अशीच चिंच आपल्याला भांड्यालाच ठेवायची आहे. नंतर 5 मिनिटांनी याला आपण धुवून घेणार आहोत. तर आता हे भांडं पाहूयात.
याला पण पूर्ण सगळीकडून जशी आपण प्लेटला लावली होती तशीच चिंच लावायची आहे आणि लावलं की लगेच आपला फरक जाणवतो. हे पाहू शकता आतल्या साईडने आणि बाहेरल्या साईडने. तर असंच मी अगोदर पूर्ण भांड्याला ही चिंच लावून घेते आणि नंतर दाखवते. तर माझे ते भांडे घासून झालेले आहेत, आता मी शेवटचं दाखवत आहे. तर तुम्ही जर कधीच ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. चिंचेने खूप छान भांडे निघतात, कारण चिंच आंबट असते आणि तुम्हाला तर माहीतच आहे तांब्या पितळेच्या भांड्यावर आंबटनी लगेच रिॲक्शन होते आणि जे काही घाण असते, काळे पडलेले भांडे असतात ते लगेच निघतात. कारण मी लहानपणी माझ्या आजीला असं चिंचेने भांडे साफ करताना पाहिलं होतं, खूप वेळेस पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं म्हणलं की तुमच्यासोबत पण हे शेअर करा, तुम्हाला पण याचा खूप फायदा पडेल. कारण कधी कधी काय होते आपल्याला काही कार्यक्रम वगैरे पूजा वगैरे असली की भांडे साफ करावं लागतात आणि अचानक पितांबरी पावडर संपून जाते. मग त्या टाईमला तुम्ही अशा पद्धतीने नक्की साफ करू शकता आणि जास्त मेहनत पण करायची गरज नाही, लगेच निघतात. आता मी तुम्हाला लगेच धुवून दाखवते. तर आपल्याला हे 5-10 मिनिटांनंतर लगेच धुवून घ्यायचं आहे. पाहू शकता प्लेट किती साफ झालेली आहे. आता काय करायचं आहे, हे जे आपण आरती वगैरे ठेवतो हे जळालेलं असतं, याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर इथे मी ताराची घासणी घेतलेली आहे. तर आपल्याला साबणीने व्यवस्थित हे घासून घ्यायचं आहे. हे घासल्यामुळे काय होतं की जे आपण चिंचेने साफ केलं होतं नंतर जर त्याला पाणी वगैरे लागलं तर डाग पडत नाहीत, म्हणून आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. इथे थोडीशी आपल्याला मेहनत करायची आहे, जास्त नाही, 10 ते 20 सेकंद आपल्याला दोन्ही साईडने घासून घ्यायचं आहे. तर आता हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपली प्लेट किती छान साफ झालेली आहे, एकदम क्लीन झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कपड्याने हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बाकीची भांडी पण अशाच पद्धतीने मी साफ करून घेते. तर पाहू शकता फरक किती साफ झालेली आहे आपली ही परत. तर मी सर्व भांडी घासून घेतलेली आहेत, पाहू शकता किती चमकत आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये मी ही पूर्ण भांडी घासून घेतलेली आहे आणि बिलकुल मेहनत लागलेली नाही. हे पाहू शकता मी अगदी 10 ते 15 मिनिटात किती भांडे चमकवलेले आहेत आणि बिलकुल आपल्याला मेहनत लागलेली नाही. आणि घरच्या घरी 1 रुपयाचाही खर्च न करता कमीत कमी वेळामध्ये आपण हे भांडे साफ केलेले आहेत. तुम्हाला फरक जाणवतच असेल, अगोदर किती काळी भांडी होती आणि आता पाहू शकता किती चमकत आहेत. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती गोष्ट पाहायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून कळवा.